सर्व महिलांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज एक जानेवारी संजय गांधी निराधार अनुदान योजना पंचवीसशे रुपये दोन हजार पाचशे रुपये थेट खात्यामध्ये लगेच खाते तपासा. तर यामध्ये एस बी आय बँक खात्यामध्ये तुमचे जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांग तर सरकारने मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आज एक जानेवारी तर आज मोठी बातमी आहे. तर आज एक जानेवारीपासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या जिल्ह्यांमध्ये व या नागरिकांच्या खात्यामध्ये थेट पैसे दोन हजार पाचशे रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता तुमच्या खात्यामध्ये आली की नाही, जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आजची जी काही मोठी अपडेट आहे तर महाराष्ट्र शासन यांचा मोठा निर्णय, तर एस बी आय बँक खात्यामध्ये तुमचे पंचवीसशे रुपये ते जमा, तर काही जणांच्या खात्यामध्ये तर पंधराशे रुपये तर जमा झालेले आहे. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे श्रावणबाळ दिव्यांग तर या योजनेचे जे काही पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. पंचवीसशे रुपये जे की खात्यामध्ये इथं जमा होत आहे एकत्रित पैसे, त्यामध्ये जे काही लाभार्थ्यांना पंधराशे ते दोन हजार देखील इथं मिळत आहे. तर आता एकाच दिवशी पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. तर आज एक जानेवारी तर आजपासून टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर आता पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर यामध्ये पुणे पुण्यामध्ये पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सातारामध्ये सुद्धा पेमेंट खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये सुद्धा पेमेंट खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. सोलापूरमध्ये सुद्धा खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं इथे सोलापूर झाल्यानंतर अहमदनगर, तर अहमदनगरमध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा, जळगाव, धुळे या जिल्ह्यांमध्ये पैसेसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तर आता काही जणांच्या खात्यामध्ये इथं हजार रुपये जमा होत आहे, काही जणांच्या खात्यामध्ये इथं पंधराशे रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये दोन्ही हप्ते ज्यांना कोणाला मिळालेले नसेल तर आता नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळतील. तर आता काही जिल्ह्यांमध्ये आज किंवा उद्या सकाळपर्यंत पैसे इथं जमा होतील. तर आता प्रतीक्षेमध्ये जे काही जिल्हे आहेत तर बरेच जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये बहात्तर ते अठ्ठेचाळीस तास लागू शकते, तर काही जिल्ह्यांमध्ये चोवीस तासात पैसे इथं जमा होतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. जालनामध्ये इथे पेंडिंग आहे, जे की बीडमध्ये सुद्धा पेंडिंग, लातूरमध्ये. तर आता या पेंडिंग जिल्ह्यांमध्ये बा बेचाळीस सॉरी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास इथं लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. त्यानंतर उस्मानाबाद, धाराशिव हे जिल्हेसुद्धा इथं पेंडिंगच आहे. तर आता यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी आणि हिंगोली तर या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये लवकरच पैसे इथं खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यानंतर इथे आपलं अमरावती, अमरावती झाल्याच्या नंतर यामध्ये इथे अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर. तर आता काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हजार, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे, काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे, तर काही जणांच्या खात्यामध्ये तीन हजार. तर याप्रमाणे पैसे जे की जिल्ह्यावाईज जमा होणार आहे. तर आता टप्प्याटप्प्याने पैसे खात्यामध्ये तुमचे येतील. पैसे जर आले नसतील तर घाबरण्याचं काही कारण नाही. त्यानंतर जिथे आपल्या यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर हे जिल्हेसुद्धा इथं पेंडिंग आहे. पेंडिंग जिल्ह्यांमध्ये जे की आज एक जानेवारीपासून सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे इथं पाठवले जाणार आहे. थेट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या आधार बँक खात्यामध्ये तुमचे जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आहे ते मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये पेंडिंग जिल्ह्यांमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात. तर आता लगेच तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. तर लाभार्थ्यांची यादीसुद्धा इथं अपडेट झालेली आहे. तर लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही लगेच चेक करून घ्या चेक करून घ्या. पात्र लाभार्थ्यांची यादी तहसीलमध्ये स्तरावर राहते. नवीन यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या ऑनलाईन सेंटरवरती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पैसे मिळते की नाही. त्यानंतर आता पंचवीसशे रुपये
तर आता उद्या सकाळी दहा.
कोणाला यामध्ये जे की पैसे मिळणार आहेत, तर ज्यांचे जुने अर्ज इथं मंजूर झालेले आहे, बँक खाते आधारशी लिंक आहे, बँक पासबुक ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर पैसे कोणाला मिळणार नाही, ज्यांनी अर्ज केलेला नाही, आधार लिंक नाही, तर यांना पैसे इथं मिळणार नाही. कोणत्या बँक खात्यामध्ये येत आहे, तर आता सर्वांच्या एस बी आय खात्यामध्ये जे की एस बी आय खात्यामध्ये पैसे इथं येत आहेत. तर आज एक जानेवारीपासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे जमा होत आहे. तर फेब्रुवारीचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, जे की फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तर आता जी आर आयचं राहिलेलं आहे. तर पैसे का अडकतात, बरेच जणांचे पैसे इथं अडकते, तर त्यामध्ये आधार लिंक करा, ई के वाय सी करायची आहे. त्यानंतर डी बी टी इनेबल असेल तर जे की ॲक्टिव्ह नसेल तर इनॅक् इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्या. तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. तर आज जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शासनाकडून डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट ट्रान्सफर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर आता अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये इथं जे की एस बी आय खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर एक जानेवारीपासून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग तर अशा सर्व योजनेचे पैसे काही जणांच्या खात्यामध्ये इथं हजार रुपये जमा होत आहे, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे, काही जणांच्या खात्यामध्ये दोन हजार, काही जणांच्या खात्यामध्ये अडीच हजार, तर काही जणांच्या खात्यामध्ये थेट तीन हजार रुपये इथं जमा होत आहे. तर आता लगेच तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही.